News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
परत परत sanjay raut म्हणतात की अ, eknath shinde साहेबांवर त्यांनी टीका केली की बूट चाटे लाचार खुर्चीसाठी अ, आईच्या कुशीत वार करतात, सुपारी घेऊन अ, दिल्लीश्वरांचे बूट चाटत आहेत, अशा पद्धतीने टीका केली त्यांनी.
ज्यावेळेला uddhav thackeray साहेबांना मुख्यमंत्री व्हायचं होतं तेव्हा हा sanjay raut कोणाकोणाचे पाय चाटत होता? विकास खारगेंचे, राहुल गांधींचे, sharad pawar साहेबांचे. तुम्हाला ज्यावेळेला मुख्यमंत्री व्हायचं होतं विचार सोडून, शिवसेना भाजपा युतीचा धर्म तोडून, मूळ जी भा-, maharashtraतली गेल्या चाळीस वर्षाची सेना भाजप युतीची ती तोडून एक तुम्ही विचित्र य-, युती कराय करता, त्यावेळेला पाय चाटत होते तेव्हा तुम्हाला वाटलं नाही की आपण काय करतोय म्हणून. आणि eknath shinde साहेब केंद्रात जातात, ते भाजपचीच युती आहे, ही बाळासाहेब ठाकरेंनी केलेली युती आहे, त्याच्यामुळे आम्ही काय वेगळं करत नाहीये. आणि आपल्या वरिष्ठाच्या नेत्यांना भेटणं, त्यांच्याकडे काही निधी आणणं का सरकार चालवताना त्यांच्या सल्ला त्यांच्याशी चर्चा करणं हे काय चाटुगिरी आहे? चाटुगिरी केली तर या sanjay rautला म्हणा तू आणि तुझ्या नेत्याने केली चाटुगिरी. आमच्या साहेबाला काय नाव ठेवतं? अरे आम्ही तर क्रांती केली, आम्ही उठाव केला, आम्ही स्वाभिमानानं आम्ही बाजूला झालो. आज आम्ही पाहिलं की तो आम्हाला छक्का म्हणला, जरा पोलिसांचा बंदोबस्त करू नये, तो मर्दा, तू मर्द असाल तर त्याला डाऊट दूर होऊन जाईल, समजेल तुला आमच्यासोबत छातीला छाती भिडवलं काय होईल. नुसता पोलिसांच्या घेऱ्यामध्ये बोलतो, बडबड करतो, जरा बाहेर आहे, मग आमची मर्दांगी काय दाखवू तुला. आम्ही बाळासाहेबांची सैनिकच आहे, तडीपार झालो, एम पी डी ए झाल्या, केसेस झाल्या, चांगलं माहिती आहे आम्हाला कसं लढायचं असतं. तर तू तर घरात बसून बोलतोय, तुझ्यावर काय केस आहे कुठली?